तर शिवसेना फुटली नसती, असं काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केले. कसं पाहते त्याच्याकडे?
एक गोष्ट अशी आहे की बाळासाहेबांचा एक इतिहास राहिलेला आहे. एवढा मोठा विजय मिळवल्यानंतर बाळासाहेब स्वतः मुख्यमंत्री होऊ शकले असते, परंतु पक्षप्रमुखाने पक्षप्रमुखाचं काम केलं पाहिजे आणि त्यांनी सत्तेवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. ही जी एक शिवसेनेची परंपरा होती ती परंपरा याच्यामुळे खंडित झाली, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे शिवसेना हा स्वार्थासाठी काम करणारा पक्ष नाही. ही जी काही एक शिवसेनेची महती होती ती तर कमी झालीच आणि त्याच्याबरोबर तुम्ही ज्याला राज्यावर येता त्यावेळेला तुमच्या बोलण्यावर सुद्धा मर्यादा पडतात. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बोलायला लागतं, पक्षप्रमुख म्हणून बोलू शकत नाही. आणि हे लक्षात घेऊन ते घडलं नाही. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये बाळासाहेबांच्या जी एक परंपरा राहिली की त्यांच्या घराण्यामधल्याच माणसांनी शिवसेनेचं नेतृत्व करावं, परंतु बाळासाहेबांची इच्छा होती की माझा एक शिवसैनिक मुख्यमंत्री झाला पाहिजे.